नमस्कार. संजय मंडलिकांनी दाखवून द्यावं, स्वतःला सिद्ध करण्याची गरज आहे. आता satej patil सोबत नाहीत. सविस्तर. संजय मंडलिक कोल्हापूरचे खासदार सतेज पाटलांमुळे निवडून आले, खासदार झाले असं म्हटलं जातंय. याचं कारण आमचं ठरलंय पॅटर्न. हा पॅटर्न निर्माण झाला कसा? तर गोष्ट अशी आहे, दोन हजार चौदाच्या निवडणुकीत लोकसभा खासदारकीला धनंजय महाडिक उभे होते. त्यावेळी सतेज पाटलांनी धनंजय महाडिकांना मदत केली आणि महाडिक निवडून आले. त्यानंतर लगेचच विधानसभा निवडणूक लागली. आता धनंजय महाडिकांनी आघाडी धर्म पाळणे गरजेचे होते, शब्द पाळणे गरजेचे होते. पण विधानसभेला धनंजय महाडिक यांचे बंधू अमल महाडिक दक्षिण कोल्हापूरमधून satej patil यांच्या विरोधात उभे राहिले. धनंजय महाडिकांनी सतेज पाटलांविरोधात आपले बंधू अमल महाडिक यांना मदत केली आणि त्यामुळे स सतेज पाटलांचा दारुण पराभव झाला. त्यानंतर सतेज पाटलांनी धनंजय महाडिकांचा पराभव करण्याचा विडा उचलला आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत आमचं ठरलंय म्हणत धनंजय महाडिक यांच्या विरोधात sanjay mandlik यांना मदत केली आणि त्यामुळे धनंजय महाडिक यांचा पराभव झाला. नंतर लगेचच विधानसभा निवडणुकीतही पुतणे ऋतुराज पाटील यांना दक्षिणमधून निवडून आणत अमल महाडिक यांचा पराभव केला, आपली ताकद दाखवून दिली. आता विषय आहे तो संजय मंडलिकांचा. संजय मंडलिक हे satej patil यांच्यामुळे निवडून आले असं म्हटलं जातं, हे वास्तव नाकारता येत नाही. तसेच खासदार झाल्यानंतर संजय मंडलिकांनी मतदारसंघाशी असलेला संपर्क कायम ठेवलेला दिसत नाही. खासदार म्हणूनही लोकसभेतील आणि मतदारसंघातील कामगिरीही सुमार आहे. ठाकरे गटातून शिंदे गटात गेल्यामुळे गद्दार आणि पन्नास खोक्यांचा ठपका त्यांच्यावर बसलेला आहे. मतदारसंघात त्यांच्या विरोधात नाराजीही आहे. काही दिवसांपूर्वीच्या कार्यक्रमात भाषणामध्ये शिवाजी महाराज असं म्हटल्यानंतर अमित शहा यांनी संजय मंडलिक यांचं भाषण थांबवून छत्रपती शिवाजी महाराज म्हणायला लावलं होतं. त्यानंतर पुन्हा एका कार्यक्रमात संजय मंडलिक हिंदी भाषण करताना गडबडले. त्यांनी हिंदी नीट बोलता येत नाही हे लक्षात आल्यानंतर अमित शहा यांनी त्यांचं भाषण थांबवून मराठीमध्ये बोलायला लावले. आगामी काळात शिंदे गटाचे कोल्हापूरचे खासदार संजय मंडलिक यांना आता स्वतःला सिद्ध करावं लागणार आहे, कारण आता कोल्हापूर जिल्ह्यातील वजनदार नेते satej patil यांच्यासोबत नाही. गेल्या काही दिवसात राजकीय घडामोडी खूप घडून गेल्या आहेत. ती परिस्थिती राहिलेली नाही. ज्या धनंजय महाडिकांचा संजय मंडलिक यांनी पराभव केला ते धनंजय महाडिक संजय मंडलिकांचा प्रचार काय करणार, असाही एक मतप्रवाह बनत चालला आहे. मुळात संजय मंडलिकांच्या जागेवरच आता भाजप हक्क सांगायला लागले, म्हणजेच मुळावरच उठलंय असं म्हटलं तरी हरकत नाही. संजय मंडलिकांची मतदारसंघात लोकप्रियता कमी झाली आहे. मतदारसंघात त्यांनी आपली कामे केलेली नाहीत. बाळासाहेबांच्या शिवसेनेशी गद्दारी करत त्यांनी पन्नास खोके घेतले असा आरोप त्यांच्यावर आहे. या सगळ्या आव्हानांना संजय मंडलिक कसे पार करतात आणि स्वतःला कसे सिद्ध करतात हे पाहणे गरजेचे आहे. मंथन NEWS, जगात भारी, kolhapur. धन्यवाद.